ठाण्यातील एका तरुणीला सेल्फीचा मोह नडला असून तिचा हरिहरेश्वर येथील समुद्रात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. हरिहरेश्वर येथे पर्यटनासाठी आलेल्या ठाण्यातील पल्लवी राहुल सरोदे या तरुणीचा तीर्थक्षेत्र प्रदक्षिणा ठिकाणी खडकावर सेल्फी घेताना समुद्राच्या लाटांचा अंदाज न आल्याने तिचा लाटांच्या तडाख्यात पाय घसरून बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना रविवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडली. हरिहरेश्वर येथील महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ येथे ठाण्यातील 9 महिला शनिवारी रविवार सुट्टी असल्यामुळे मुक्कामासाठी आल्या होत्या. सकाळी देवदर्शन झाल्यावर तीर्थक्षेत्र प्रदक्षिणा येथे फोटो काढण्यासाठी प्रदक्षिणा पायऱ्याजवळ जात असताना स्थानिकांनी महिलांना खडकावर लाटा येत असल्याची कल्पना दिली होती. मात्र सेल्फीच्या नादात पल्लवी राहुल सरोदे ही तरुणी धोकादायक अशा खडकावर गेली. यावेळी लाटेच्या तडाख्याने ती खडकावरून पाण्यात पडली आणि तिचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. महिलांचा आरडाओरडा ऐकताच हरिहरेश्वर येथील बोटिंग व्यावसायिक अक्षय मयेकर आणि अमर कवडे या दोघांनी खवळलेल्या समुद्रातून बोटींच्या सहाय्याने तरुणीचा शोध घेतला, परंतु पोटात पाणी गेल्याने पल्लवीचा दुर्दैवी मृत्यू झाला होता.